भात शेती कापणी वगैरे झाली ना की आपण ही कुळदाची हे लावतो, शेती लावतो. नर हा वा तोडते जरा. मस्त शेंगा कितीतरी आहेत. हा ह्या मोठ्या मोठ्या आहेत. भात कापणी करते, हे काढायला एकदम इझी आहे.
इकडे सुकवायचं आणि नंतर जोडायचं.
अच्छा, सुकवत आहे. आता हे सुकवणार तुम्ही? आता आम्ही चाललोय मळ्यात आणि यापूर्वी जेव्हा भात कापणी होती ना हो, तेव्हा मी आलेले आणि पूर्ण शेती होती, भात शेती होती.
बघा तुला कशी शिंग आली. थांबा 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 थांबा. तुला बघा कशी शिंग आली.
आणि तो वेडा आहे शुभम.
मून बॉल बघा, मून बॉल.
हा मुनबॉल. तर चला आता ना आईने लावले कुळीत. तर आई कालपासून म्हणते कुळीत बघायला जाऊया, कुळीत बघायला. आईने लावलंय कुळीत. तर चला आपण जाऊया मळ्यात कुळीत बघायला. <laughs> चला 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 चला. आपल्या फॅमिली मेंबर्ससोबत निसर्गरम्य वातावरणात फिरताना छोट्या छोट्या गोष्टीतून पण किती आनंद मिळतो ना. ऊन सावलीचा खेळ शहरात कुठे पाहायला मिळतोय आपल्याला. कुठून जायचंय? इथून
आईला
इथून. हा कोणाला? काय रे काय रे काय रे काय रे? ती पळाली, ती पळाली.
चल चल.
हे बघ सगळीकडे उडवी आहेत बघ, बांधलेली उडवी, गवताची उडवी आहे. थोडी जरी सुट्टी मिळाली ना तरी मला बाहेरचे प्रदेश फिरावे असं अजिबात नाही वाटत. ओढ लागते ती माझ्या गावाची. गावात कितीही दिवस राहिले तरी मन भरत नाही. गवत मातीचा सुगंध, पक्ष्यांचा मंजूळ आवाज ऐकण्यासाठी अधीर असते मी. हा कुळीत कोणाचा आहे आई? लोकांचा, आपला नाही. बाउन्स बॉल, चल ये लवकर.
मून बॉलची ताकद.
मून बॉल. हा सगळीकडे कुळीतच लावलेलं आहे बघ. चल कुळीत दाखवूया आपण. सगळीकडे उडवी बघ कशी आहेत. हे काय आहेत शेंगा बऱ्यापैकी आहे. तुम्ही पाहू शकता कुळीद आहे. बहुतेक काही माणसांना जे मुंबईला राहतात त्यांना कुळीद म्हणजे माहित नाही. या कुळीदाला मोड आल्यावर हा हा या कुळदाला मोड आले ना की खूप छान लागतात कुळदाची भाजी.
कुरड्याचा पिठलं पिठात ते.
की ज्यांना किडनी स्टोन वगैरे असतो ना, तर त्याने हे कुळीथ मोड काढून काढायचे आणि मग त्याचं ना पाणी प्यायचं शिजवून, वरचं शिजवून झाल्यानंतर ते पाणी पिऊन पण असं म्हणतात की स्टोन विरघळतो म्हणून, असं मी ऐकलंय, जुनी माणसं म्हणजे माझी आजी वगैरे म्हणायची. तर पाहू शकता कुळीथ. इकडे कसे कोकणामधले लोक आहे ना, कुळदाच्या पिठापासून पिठलं बनवतात आणि कुळदाच्या पिठाचा पोळा पण बनवतो आपण. आणि आपण कोकणाच्या बाहेरचे लोक कसं चण्याच्या पिठाचं बनवतात ना पिठलं, आणि चण्याच्या पिठाचा पोळा बनवतात, पण आम्ही कुळदाच्या पिठाचा पोळा बनवतो. आणि इकडेच नाही आहे ही शेती, अजून पुढे तिकडे पण आहे शेती आपली. भात शेती कापणी वगैरे झाली ना की आपण ही कुळदाची हे लावतो, शेती लावतो.
कुईदा आहे.
हां हां हां, इथे पण कुळीद आहे, खूप सारा कुळीद आहे. आई पुढे गेली.
आपण जाऊया.
इथे पण खूप सारा कुळीद आहे, पण इथे अजून कुळीद झाला नाहीये, म्हणजे शेंगा वगैरे दिसत नाहीयेत. उशिरा लावल्या वाटते कुळीद. ऍक्च्युली आता आम्ही पाहायला आलो की कुळीद झालाय की नाही, शेंगा झालेत की नाही. इथे पण तुम्ही पाहू शकता कुळीद. आई, हा पण कुळीद आपलाच आहे. हा हा आमचा नाहीये, मगाशी आपण पाहिला तो आमचा होता कुळीद. आता पुढे पण आईने कुळदाची शेती केलेली आहे, तर थोडंसं पुढे जाऊया आपण, कुळीद पाहून येऊया. पण पाहू शकता तुम्ही जिकडे तिकडे लोकांनी कुळीदच लावलंय, कुळदाची शेती केली आहे. आई, हा कुळीद पण बघ, इथे शेंगा आलेत. हा, भात शेती झाली की सर्वजण कुळीद लागवड करतात, पण तुम्हाला माहितीच आहे की शेती केल्यानंतर आपल्याला नफा तोटा हा असतोच. तसंच काहीसं यावर्षी झालं, कारण काही जणांनी कुळीद लावला पण त्याला कुळीदच नाही लागले. ह्या कसल्या शेंगा दिसतायत? चवळीच्या? अहो खाते मी
इकडे बघा, इकडे.
चवळीच्या शेंगा.
हो, इकडे बघा, इकडे.
हा, कच्च्या छान लागतात.
इकडे बघा, इकडे बघा.
हम्म
हा बॉल आहे.
हम्म
हा बघा मी.
हो हो, बाउन्स बॉल त्याला मुंबईहून आणलाय, तो सांगतोय बघायला. पुढं.
1 2 3, जोरात बाउन्स झाला ना.
हम्म.
कडक. याचं नाव आहे मून बॉल. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर बॉल ऑफ the
मला सर्वजण म्हणतात की तुला सुट्टी मिळाली की तू गावी पळतेस. आता तुम्हीच सांगा, असं वातावरण कुणाला नाही आवडणार. हवा तोडते जरा.
जर मी चुकलो जरा, बॉक्स ऑफ the Galaxy युट्यूबवर सर्च करून तुम्ही बघू शकता.
हम्म हम्म, मस्त.
आणि खाली तुम्हाला करत नाही ना.
कुठला?
मस्त शेंगा. आई, हा कुळीत कोणाचा? म्हणजे आपण लांब जरी आलो ना कुठे मळ्यात, बघा मला समजा भूक लागली काय लागलं तर मी मस्त शेंगा खाते.
हाडच मेला जा.
ती चला ये बघ, ये बघ, ये. वाव, कितीतरी आहेत. हा, ह्या मोठ्या मोठ्या आहेत. चवळी बघ इथे ये. हे आमचं नाही आहे पण आम्ही तुम्हाला दाखवतोय. बघा किती सारे आहेत. शुभम जवळून दाखव, जवळून दाखव, पूर्ण बहरले आहे मळा. ये.
ज्याचे पण असतील त्यांनी पण बघा.
हे काय किती सारे आहेत. परकर काकीचे
मुरुला बोलायचं
जिकडे तिकडे कुळीत कुळीतच आहे.
काय?
आई काय करते? <laughs>
उठ उठ.
आई पण शेंगा खाते.
तुम्हाला सांगू, या डोंगरावर एक असं स्पीकर बसवलेला आहे, ज्याच्यात नाही ना हट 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 असा आवाज येतो आणि त्या माकडं जी येतात ना त्या डोंगरावर ते पळतात.
हो, अरे वा.
आणि हे दुपारचं किंवा सकाळी तर माकडं बिकडं आलीच ना तर त्या डोंगरावर.
हम्म. कुळीत आहे. अगं इथे पण कुळीत पण दिसतोय आणि रान पण दिसतंय. कोणाचं आहे काय माहिती. आता सर्वांचं कुळीत काढणंच चालू आहे.
तुम्हाला सुद्धा नक्कीच वाटत असणार की तुम्ही सुद्धा माझ्यासोबत मळ्यात फिरताय.
इकडे पण कुळीत आहे. हा आपला आहे कुळीत. याला शेंगा अजून लागल्या आहेत काय? याला शेंगाच नाही आहेत, आल्या नाही अजून नाही. अरे बापरे, म्हणजे काय काय कुळदाला शेंगा येत नाहीत का ते? हे अजिबातच दिसत नाही आलेल्या. अगं शेंगाच दिसत नाहीत. त्या मळ्यामध्ये होत्या तरी, इथे दिसतच नाहीये. पूर्ण रिकाम आहे. एका पण झाडाला दिसत नाही ग. का ते?
हा आपला दळा नाहीये. अच्छा, ते बघ तिकडे पण ते काढतायत बघ कुळीत. ते कुळीत काढतायत. बघूया त्याने कुळीत काढलेला. कुळीत काढतायत. या यांच्या जाळे बघ धरला आहे काय यांनी काढलाय काय? काय भात कापणी करते. हे काढायला एकदम इझी आहे. काढायला इझी आहे. भात कापणीसारखं हे नाही, कोयता घेऊन तोडायला नाही लागत. काढलं की झाले काय, सहज निघतंय. मग घरी गेल्यावर शेंगा काढणार काय मग?
इकडे सुकवायचा आणि नंतर जोडायचा.
अच्छा, सुकवता हे. आता हे सुकवणार तुम्ही आणि सुकवून झाल्याच्या नंतर मग झोडायचं.
हा.
अच्छा, मग डायरेक्ट ते कुळीत खाली पडतात.
कापलं की ना.
हम्म हम्म. आपले कुळीत कुठे आहेत अजून आई?
तू गुडगावला दाखव.
कुठे?
हो बघ.
हम्म.
किती पण रोजी आता रोजी.
हम्म. इकडे पण कुळीत आहे बघ. हा कुळीत आताच लावलेला आहे वाटते.
हाय काय?
छोटी छोटी रोपं आहेत, शेंग नाहीये. हम्म. हा हा हा, हे बघ कसं सुकत घातलंय बघ, नंतर मग हे झोडणार. हे बघ, याला पूर्ण कुळीत आहे धरलेलं, शेंगा आहेत. चल चल चल, बाहेर पड.
हे बघ, मी मून बॉल घ्यायला आलेलो. हा जो बघत असेल तर ज्याची जागा आहे त्यांनी.
काय काय मळ्यात कुळीत न धरण्याचं कारण काय? त्यांना खत वगैरे घातलं पाहिजे ना.
पाणीसुद्धा लावायला लागतं, त्यांची काळजी घ्यावी लागते, तर ती रोपटी वाढणार, त्यांना शेंगा लागणार.
हम्म.
पाणी घेऊन विहिरीचा माडात चालला.
ही होती त्याची मच्छी देणार.
काय?
आई.
चला.
लावलं ह्याच्यासारखी फकीरांसारखी बसून.
मग एवढा पेरलेला ना गेल्या वर्षी चांगला आला होता त्याचा.
का पण ते कारण काय?
होय.
यावर्षी काय पेरलेला चांगला होतो.
इथे मस्त गोंड्याची फुले आहेत.
कोळीच चांगले टाकला पण येताना काय आला त्या बघा.
मग तेच म्हणूनच म्हणते.
मग होय की नाही बोल? मांजर नाही घेऊन आलो तू?
नाही.
का रे?
असं.
मग अशी धरलं आणि सुकट घातलं होतं, खायत होतं.
होय.
हो, हम्पीच्यातली.
हा हा.
ही भाजी आहे, वांगी आहे, मुळा पण आहे, वांगी आहे, मुळा आहे, मस्त वाली आहेत, गोंड्याची फुलं पण लावली आहेत, मस्त लागवड केली आहे. हे बाजूला घर त्यांचंच आहे वाटतंय. काय मस्त दिसल्याच पाहिजे आलत की. हा सारवताय? अच्छा अच्छा अच्छा, चला चला.
तो वेगळा आणि हा वेगळा.
हा सारवण घालताय काय? अच्छा अच्छा. मग ह्याच्यावर काय सुकवणार काय तुम्ही आता?
कुळीत तो
कुळीत. अच्छा अच्छा, सध्या कुळीतचाच मोसम आहे. हा कुळीत काढलाय तुम्ही? अच्छा अच्छा, तुमचा कुळीत बराच आला हो. आमच्याकडे आई सांगते एका दळ्यात आला, पण जास्त पूर्ण नाही. आता हे कसं दिसतायत ना कुळीत.
त्यांनी ती एका तासातच हे केलेली.
हा
2 तास असे करायला लागतात.
हो काय?
त्याला सांगत होती अजून 1 तास कर.
एक तास अजून तर म्हणजे
म्हणजे दोनदा हे करायचं असतं.
दोनदा लावायचा असतो.
हा.
ते आई बाई यांचा कुळीत चांगला आलाय. त्या बघ काय म्हणतात, दोनदा लावायचा असतो.
आई होती तेव्हा.
हो काय?
त्याला त्याला उशीर.
हा नाही, एका दळ्यात आलाय कुळीत, दुसऱ्या दळ्यात नव्हता.
तिकडे पाणी पण जास्त पाहिजे त्याला.
पाणी कमी पडलं, पाणी पण लागतं.
वरती वरती पाणी कमी पडलं आणि खालती हे झालं.
हम्म.
हे उडवात पेरलेले चांगले होते. हो. हा पण आम्ही नागरूनच पेरलेला तिथे धुमा.
मस्त. मग आता हा कुळीत तुम्ही सुकवणार आणि मग तो झोडणार आणि झोडून झालं की आम्हाला थोडं द्या कुळीत. <laughs> कुळदाची पिठी करून खातो.
ते सोना चणा.
मस्त. हा. तेच तेच. इकडे कुळीत पिकतो.
इकडे जे पिकला जातो. मी गेल्या महिन्यात दुबईला गेलो.
मला तुझ्या
हे बघ, हे बघ, हे बघ शुभम, हे आम्हाला असं फोडायला छान वाटतं. असं घ्यायचं आणि पायाखाली फोडायचा आवाज येतो.
हं?
घे घे ना, घे ना. आम्ही लहानपणी असं फोडायचं. घे फोड. ते तसं ना पायाखाली फोडायचं असतं.
म्हणजे?
पायाखाली चप्पल न घालता. हा घे.
आता काय करू?
त्याला काय शिकवते?
फोड.
चल.
पडू.
चल.
हा ते बघ आवाज आला, फटाक्यांसारखा आवाज येतो.
बस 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 बस.
तीन तीन.
हा चला चला चला. ते लहानपणी आम्ही खेळ खेळायचो. चला तर आम्ही बघून आलो कुळीत. लोक काय काय करतात बघून आलो मळ्यात. कोणी कोळीत काढतंय, कोणी झोडणी करतंय कुळदाची, कोणी अंगण सारवतंय खळ खळ.
तू पण झोपला. बाय.
तर आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. अरे बाय कर. <laughs> कार्टून येते.